माशाची साईज बघू शकता, हा आहे माळा मासा आणि साईज बघा, मस्त भेटला. खेकड्याचं स्वागत झालेलं आहे. तन्मय ऑलराऊंडर आहे, तन्मय सर्व पकडतोय खेकडा. तन्मय दाखव दाखव शेतामध्ये कसा बसतो ना मासा ते तुम्हाला दाखवतो आता. हे बघा समोर तुम्ही बॅटऱ्या बघू शकता, त्याच्यावरनं अंदाजा लावा की किती माणसं ह्या ठिकाणी आली आहेत मासे पकडण्यासाठी. रस्त्याला पाणी बघा, म्हणजे अंदाजा लावा की पाऊस काय पडतोय. मस्त. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या अशा मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघताना मित्रांनो खूप जबरदस्त माहोल झाला आहे. आणि कसं आहे ना, खूप दिवसानंतर मित्रांनो व्हिडिओ करतोय, कारण जॉबमुळे टाईम नव्हता मिळत. आणि सुरू झालेल्या पावसाळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खूप ठिकाणी फिरा, स्वतःची काळजी घ्यायला मात्र अजिबात विसरू नका. आणि आज कसं आहे ना, पाऊस पण आज जबरदस्त लागला आहे दिवसाभरात chiplunमध्ये, तर कुठेतरी मासे चढले अशी बातमी ऐकायला आली. तर म्हटलं आपण देखील जाऊया आणि तुम्हाला देखील हा जो मित्रांनो फेरफटका आहे ना तो मी तुम्हाला दाखवेन. कदाचित रात्री देखील आपण जाऊ, काय अपडेट असतील पुढे पुढे मी तुम्हाला सांगेनच, कारण आता बघाल ना तर पाऊस जरा थांबला आहे, पण सकाळपासून पाऊस खूप जास्त होता. ठीक आहे, बघू आता. हा आहे आपला ट्रेनचा ट्रॅक. चला आता थोड्याच वेळामध्ये मित्रांनो बाकी जे काय स्पॉट आहेत ना ते आपण फिरूया. तर सर्वप्रथम आधी आपण हा इथे एक परा आहे, त्या पराला बघूया पाणी किती आले ते. पाऊस असा दिवसभर पडतोच आहे chiplunला. आता तन्मय बोलतोय, बघू आता. अरे हे आता नवीन केलंय काय? हम्म, आलंय तसं पाणी आलंय बऱ्यापैकी. आणि इकडे बघू शकता मित्रांनो, ही आहे संपूर्ण समोर दिसते ना ती आहे संपूर्ण घरवेवाडी. आणि हे बघा खाली पाणी बघू शकता आता, म्हणजे बऱ्यापैकी पाणी आलंय. आज रात्री जर पाऊस पडला तर मासे चढू शकतात चांगल्या बऱ्यापैकी. चला आता खाली जाऊया. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा हे आहेत ना, हे आहेत खेकड्यांचे होल. हे बघा, आणि हे बघा बघताय ना तुम्ही. आणि आता कसं आहे ना मित्रांनो, खेकडे पण ह्या साईडला रात्रीचे भरपूर भेटतात, पण आता अजून तरी कसं आहे भरपूर दिवस झाले पाऊस तेवढा पाहिजे तसा पडत नव्हता, पण आज मात्र पाऊस बऱ्यापैकी पडला आहे, त्यामुळे आज बरेच जण बाहेर पडलेत. हे बघा बघू शकता तुम्ही, इकडे देखील हे शेत आहे ना, हे बघा आतमध्ये जाऊ आपण नंतर. पूर्ण अशी दलदल माती आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी जायचं म्हणजे चप्पल काढावी लागेल. आणि आता आपण आलेलो आहोत ट्रॅकच्या दिशेने, ट्रॅकच्या पलीकडे जाऊ. हे बघा हे संपूर्ण मी तुम्हाला स्पॉट दाखवतोय ना, हे अगदी असे म्हणजे मासे पकडण्याचे स्पॉट आहेत मित्रांनो. आणि हे बघा समोर आता ट्रेन येते, ही एक काळजी घ्यावी लागते, जर कधी ह्या साईडला याय-, यायचं म्हटलं ना तर ट्रेन एक बघावी लागते, कारण ही संपूर्ण मित्रांनो ट्रेनची पटरी आहे आणि ट्रेनची पटरी पलीकडे क्रॉस करून आपल्याला जावं लागतं. तर हे बघा ट्रेन देखील येते, आता आपण जरा खाली उभं राहूया.
जनशताब्दी एक्सप्रेस आहे वाटतं हा तन्मय. जबरदस्त, म्हणजे आपल्याला एकदम टायमिंगमध्ये पाहायला मिळाली मित्रांनो ट्रेन. जबरदस्त, पावसामधून ट्रेनचा प्रवास जबरदस्त वाटतो करायला. वा, चला हा ट्रेन गेली, आता आपण पलीकडे जाऊ. तर हाच एक मित्रांनो विषय असतो, इकडे यायचं म्हणजे ह्या सर्व गोष्टी पाहून याव्या लागतात, कारण कधी कधी कसं होतं इकडून आपण चालत राहतो, पाठून ट्रेन वगैरे येते. तर ह्या एक गोष्टी पाळा, जर कधी इकडे येत असाल तर जवळचे जर कोण असतील ना तर त्यांना माहिती असेलच. हे बघा, बघू शकता आता समोर तन्मय देखील चालतोय. आणि या संपूर्ण भागामध्ये ना मित्रांनो पाणी असतं. आता कसं आहे, पलीकडे आहे ती वाशिष्ठी नदी. वाशिष्ठी नदीला आज जर बघाल ना तर पाण्याची लेवल प्रचंड आहे. मगाशी मी बाजारामध्ये गेलो, शूट करायला मला मिळालं नाही, पण लेवल खूप जास्त आहे पाण्याची. त्यामुळे ते जे पाणी आहे ते इकडे शेतामध्ये येतं आणि मग जे मासे आहेत ना ते शेतामध्ये चढतात. तिकडून मग खालून असे नाले आहेत, इकडून मग ह्या साईडला देखील मासे चढतात. तसंच वरती म्हणजे कोस्टवाडीमध्ये देखील आपण जा जाणार आहोत रात्री. बघू, आता थोडीशी चाहूल लागली की मासे चढलेत म्हणून, पण एक दोन जणांना विचारलं पण एवढे असे नाही चढले, म्हणजे बऱ्यापैकी अजून चढायचे बाकी आहेत. कारण वरून जे पाणी आहे ते अगदी धबधब्याचं पाणी असतं मित्रांनो. chiplunमधील प्रसिद्ध असा सव्वासाडा धबधबा आपण जो म्हणतो ना, त्या धबधब्याचं पाणी वरती वरच्या साईडला आपल्याला पाहायला मिळतं. तर आता बघू, संध्याकाळचा म्हटलं आज आपण एक फेरफटका मारूया, बघू काय काय अपडेट आहेत ना त्या तरी आपल्याला कळतील. मग रात्री आपण बघूच. ह्या ठिकाणी शेतीची कामं देखील चालू आहेत, ट्रॅक्टर आहे. आता बऱ्याच ठिकाणी कसं आहे ना, ट्रॅक्टरने शेती केली जाते. हे बघा, माझ्या मते तिकडे पुढे शेती सर्व केलेली आहे, लावणी झालेली आहे माझ्या मते. चला आता इथूनच आपण पुढे जाऊया. ह्या ठिकाणी देखील मासे चढतात बऱ्यापैकी, म्हणजे जास्त करून खवल्या प्रकारचा जो मासा असतो ना तो ह्या भागामध्ये जास्त पाहायला मिळतो. त्याचं कारण म्हणजे मी मगाशी तुम्हाला बोललो की नदी जवळ आहे त्यामुळे. आता इथूनच आपण पुढे पुढे जाऊया ट्रॅकच्या दिशेने. ह्या ट्रॅकवरूनच आपण जाऊ साईड साईडनी आणि बघू तिकडे जरा उतरून त्या साईडला वगैरे. ॲटलिस्ट पाण्याची लेवल तरी आपल्याला कळेल की काय लेवल आहे आता. आणि रात्री तर बघूच, जर पाऊस पडला तर आपण नक्की बाहेर पडून बघू, मासे पाहायला मिळाले तर उत्तमच आहे. आणि आहे पाहायला मिळालंच पाहिजे मित्रांनो, कारण कसं आहे ना, चढणीचे मासे हा काय प्रकार असतो ना तो तुम्हाला आजच्या व्हिडिओतून मग पाहायला मिळेलच. चला तर पुढे पुढे जाऊ. मस्त अगदी संध्याकाळचा माहोल झाला मित्रांनो, संपूर्ण अगदी असं गारगार थंडावा पसरला आहे सगळीकडे चारी साईडला. आणि पावसामध्ये आहे ना कोकणामध्ये का भारी वाटतं ना, त्याचं कारण हेच आहे, संपूर्ण असं अगदी हिरवगार पसरलेलं हे शेत आणि ह्यामध्ये जगण्याचा जो आनंद असतो ना तो खूप वेगळा असतो. आणि हे सुख आहे ना तुम्हाला कोकणात आल्यावरच पाहायला मिळेल. तर नक्की या मित्रांनो कोकणामध्ये पावसामध्ये तर एकदा तर नक्की भेट द्या. आणि शेती करण्यात देखील खूप जास्त मजा असते. हे बघा बघताय ना, आता हळूहळू कसं आहे ट्रेकिंगचे देखील आपले व्हिडिओ येतीलच चॅनलवर, पुढे पुढे तुम्हाला कळेलच. तर आत्ताच मित्र हो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ह्या ज्या काही अपडेट आहेत ना ते तुम्हाला पाहायला मिळतील कोकणातल्या. हे बघा ही संपूर्ण आहे ती आहे गरबीवाडी. आणि आता आपण जरा इकडे खाली जाऊया, इकडे बघूया काय विषय आहे. हे बघा इथे पण शेती केलेली आहे.
हे बघा, सर्व असं पेरणी केलेली आहे. तो बघा ट्रॅक्टर दिसतोय ना, मस्त झाला व्ह्यू एकदम, बघायला मस्त वाटतं हे, जबरदस्त. आता कसं आहे, हळूहळू रात्र व्हायला सुरुवात झालेली आहे. पाऊस पडला पाहिजे, पाऊस पडला तरच जे मासे आहेत ना मित्रांनो ते चढतील, नाहीतर मग काय फायदा नाही. दिवसभर पाऊस पडून काय फायदा नाही, कंटिन्युअस पाऊस पाहिजे मासे चढायला, तर मासे चढतात. चला तर मित्र हो, कसं आहे ना, या ट्रॅकवरून चालता चालता आता पुन्हा एकदा आपण आपल्या घरच्या दिशेने चाललेलो आहोत. कारण कसं आहे ना, पाऊस तर थांबलेला आहे, पण जाता जाता ह्या ट्रॅकवरून आहे ना मित्रांनो chiplunमधील प्रसिद्ध असा सवसाडा धबधबा मला दिसतोय समोरून. त्याच्यावर आपण एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहोतच तिथे जाऊन. पण त्याआधी मित्रांनो ह्या ठिकाणाहून देखील हा सवसाडा धबधबा कसा दिसतोय ना ते मी तुम्हाला दाखवतो, आता एकदा बघून घ्या. तर पाहू शकता, हे बघा, हा आहे ट्रेनचा ट्रॅक आणि मी आता उभा आहे बरोबर घरवेवाडीमध्ये. आपण मागाशी तिकडूनच आलो होतो चालत चालत, आणि ह्या ठिकाणाहून समोरासमोर बरोबर आपल्याला सवसाडा धबधबा दिसतोय. हे बघा, मी आता झूम केलाय, हा बघा दिसतोय ना, थोडा काळोख पडल्यामुळे कसं झालंय स्पष्ट दिसत नसेल तुम्हाला. तर आपण इकडे देखील जाणार आहोत. ह्या संडेला प्लॅन करू आपण नक्कीच की तिकडे जाऊन आपण डिटेल अशी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोतच. अजून जरासं पाणी येऊ दे सवसाडा धबधब्याला, खूप भारी वाटेल. खूप जास्त लोकांची मित्रांनो ह्या सवसाडा धबधब्याला गर्दी असते, संडे म्हणू नका, सॅटर्डे म्हणू नका किंवा अन्य दिवशी देखील. कारण कसं आहे, मुंबई गोवा महामार्गाच्या लगतच असणारा हा सवसाडा धबधबा आहे, त्यामुळे ह्या गोष्टी तर होणं साहजिकच आहे. आणि हे बघा, बघू शकता तिकडे आहे संपूर्ण आपली फरशी, फरशी नाका, आणि ह्या साईडला आपण गुहागरला वगैरे जाऊ शकतो, आणि पलीकडेच आहे ती वाशिष्ठी नदी. तर चला मित्र हो, आता आपण घरच्या दिशेने जाऊया. रात्र होत चाललेली आहे, पाऊस तर काय थांबला आहे. आता रात्रीची वाट बघूया, रात्री किती पाऊस पडतोय त्याच्यावर सर्व विषय डिपेंड आहे. चला तर मगाशी आपण इकडून आलो, आता इकडून जर आपण आत जाऊया, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ह्या ठिकाणी कसं आहे, संपूर्ण ही जी जमीन आहे ना ती पूर्णपणे अशी दलदलीत आहे. पण ह्या ठिकाणी देखील मित्रांनो मळ्याचा मासा खूप जास्त प्रमाणामध्ये चढतो. पण आता कसं झालं आहे, पावसाचं प्रमाण अचानकपणे थांबल्यामुळे हा विषय झाला आहे. बघू आता रात्री सर्व गोष्टी रात्री रात्री समजतील आपल्याला, आता काय बोलत नाही मी. हे संपूर्ण पाय असा आत जातो पाण्यामध्ये, अशी कंडिशन आहे इकडे. त्यामुळे इकडे येताना चप्पल वगैरे काढूनच यावं लागतं. चला ठीक आहे, आपण नेऊया घरच्या दिशेने. समोर तन्मय देखील आहे, मजा आली. तर मित्र हो, आता आपण पुन्हा एकदा चाललेलो आहोत मासे पकडण्यासाठी. आणि तुम्ही बघताय ना सर्वत्र आता काळोख आहे. आणि मी तुम्हाला मागाशी म्हटलेलं की आपण रात्रीचं परत जाऊया, तर आता आपण पुन्हा एकदा रात्रीचं निघालेलो आहोत. बघूया, पाऊस तर चालू झाला आहे, काय काय अपडेट असतील ना ते आता पुढे पुढे बघूच. मासे तर मला वाटते थोडेफार प्रमाणामध्ये चढलेले असतील, कारण लोक तर आहेत, बऱ्यापैकी लोक आहेत. चला डायरेक्टली शेतामध्ये जाऊया आणि मगच तुम्हाला बोलतो.
तर मित्र हो, तुम्ही आता पाहू शकता डायरेक्टली रात्री आता बाहेर पडलोय पुन्हा एकदा. जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं, हे बघा बघताय ना, आता मी आलेलो आहे वाडीमध्ये वरती. तुम्हाला म्हटलं ना की ज्या ठिकाणाहून धबधब्याचं पाणी येतं ना, म्हणजे ॲक्च्युली इथे वरती आमचं ग्राउंड आहे क्रिकेटचं, ओरमचं. तर त्या ग्राउंडवरच मित्रांनो मासे चढण्याचे चान्सेस असतात दरवर्षी. तर आता बघूया आपण काय रिझल्ट असणार आहे तो, कारण पाऊस तर चालू झाला आहे. म्हटलं एक राऊंड मारूच. बाप रे, भरपूर गर्दी आहे ऑलरेडी. बघू आता पुढे जाऊन. बरेच जण आलेले आहेत ह्या ठिकाणी मासे पकडण्यासाठी, पाहू शकता. ॲक्च्युली कसं आहे ना, घरवेवाडी, परशुराम तसंच अजून देखील गावातून माणसं या ठिकाणी मासे पकडण्यासाठी आलेत. आणि बेडकांचा आवाज तुम्ही ऐकू शकता, कर्कश आवाज आहे पूर्णपणे बेडकांचा. भरपूर अगदी जत्राच भरले या शेतात आज. कोणाला किती मासे भेटले बघू आता आपण थोड्या वेळात. हे बघा, हे असं रानातून वगैरे जायला लागतं काट्याकुट्यातून. चला जाऊया आता पुढे. बाबा बाबा बाबा, भयानक प्रकार आहे. का चिंता आहेत काय? हा, अरे मागाशी त्या पोरगाला विचारलं, त्याला त्याला एक दोन भेटलेत मासे. हो, एक दोन भेटलेले बस. तन्मय तन्मय काय वाटतंय, मासे चढलेत काय? हा नाही,
सकाळी यायचं लवकर.
सकाळी येऊया म्हणतोस?
अरे आता मासा हाय म्हणजे ह्यांना आता असं भेटणार नाही त्यांना.
हा, घरवेवाडीतले आपले काही मित्र भेटलेले आहेत आणि मासे भेटलेत, बघूया आता. malyache mase, चढणीचे malyache mase तुम्ही बघू शकता मित्रांनो. अजून मासा चढला जाणार रे.
नाही चालणार.
चला इकडे बघूया आता. आपले सगळे मित्रमंडळीत आलेले आहेत मासे पकडायला. थोडे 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 मासे भेटतात आता, बघूया. अरे भेटले काय? दाखव दाखव रे. आयला भरपूर भेटले, होतील तुला एकट्याला. हे किती वाजल्यापासून तुम्ही मासे पकडायला? हा, सात सात साडेसात वाजल्यापासून अशी भिजत? अरे आजारी पडाल. किती भेटले दाखव दाखव जरा बघू दे.
ए रे पाक काढ रे.
अरे बॅटरी खाली मार. हम्म, बऱ्यापैकी भेटलेत, बऱ्यापैकी भेटलेत, चांगलेत, मस्त. पागान पकडलीस की?
हलवा पट्टा.
चांगला आहे, चांगला आहे. जास्त भिजू नका रे पावसात. एक दिवसाचे मासे चार दिवस आजारी.
पाऊस वाढला मित्र हो, आता बघत असाल तुम्ही. म्हणजे कसं आहे ना, मासे भेटतायत थोडे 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 का होईना मासे भेटतायत. आता जे जे लोक इथं आहेत ना त्यांना मी बघतोय, विचारतोय, थोडे थोडे का होईना मासे आहेत. त्यामुळे कसं आहे, आता मासा चढायला सुरुवात झाली असं म्हणायला का हरकत नाही. पण कसं आहे, जास्त माणसं असल्यामुळे मासा पण मित्रांनो वरती चढत नाही आणि जरी चढलेला असेल तर तो कुठेतरी बसून राहतो. ठीक आहे, चला आता परत थोड्या वेळाने यायचा प्लॅन आहे पोरांचा, बघूया कसं काय ते. आता वरून आता आम्ही पुन्हा एकदा खाली चाललेलो आहोत, जिकडे मी दिवस असताना म्हणजे संध्याकाळी साडेसहाला आपण गेलो होतो ना मित्र, त्या साईडला आता आपण चाललेलो आहोत पुन्हा एकदा. पाऊस चालू आहे, तुम्ही बघत असालच. काय चिंता वाटते तुला, इकडे भेटेल काय थोडे तरी खाली?
बघूया आता कसं काय आहे ते, कसं काय ते बघूया.
हा फॉर्म मध्ये आहे एकदम.
कसं मासं जायचं कुठेतरी
कुठं जाणार आहे?
झालं झालं तर कामावर जायचं.
जाऊ रे, हीच तर मजा आहे, हीच तर मजा आहे.
येऊन मासे
एक नंबर खेकडा,
खेकडा खेकडा.
पकड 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 साईड.
अरे खेकड्याला पिशवी ना आणलेली आहे मग
असू दे असू दे असू दे, मस्त भेटला. खेकड्याचं स्वागत झालेलं आहे. तन्मय ऑलराऊंडर आहे, तन्मय सर्व पकडतोय खेकडा. तन्मय दाखव दाखव, वा जबरदस्त.
मोड सगळे आणले.
रस्त्याला पाणी बघा, म्हणजे अंदाजा लावा की पाऊस काय पडतोय. मस्त पाऊस तर पाहिजे होता आणि असाच पडला पाहिजे. अरे तुम्ही डायरेक्ट छत्री बित्री ठेवून मासे पकडायला लागलाय ते.
काय करणार, कंडिशनच आली होती मध्ये.
हो काय, ठीक आहे ठीक आहे, चांगलं. म्हणजे मासे भेटले तर चिंता पायाखाली भेटू काय रे मित्र. बघू शकता मासा, हा बघा, दाखव जरा मोठा मासा दाखव, एवढा भेटला चिंता आताच एक काढून दाखव दाखव.
हो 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 इकडं आहे.
हम्म मस्त, चला टेन्शन नाही.
तो इथे जागा आला माझ्या.
भेटला मस्तच रे चिंता, एक नंबर.
हो घातला म्हणून एक कोण उघडतोय काय रे.
हम्म मस्त मस्त, एक नंबर एक नंबर एक नंबर रे चिंतामणी, भारी काढतोस रे शोधून. टेक्निक आहे का ही? हम्म बरोबर बरोबर. तर आपल्या वाडीतलेच मित्रांनो काही मित्र भेटलेले आहेत आपल्याला आणि मासे बघू शकता, ह्यांना पण बऱ्यापैकी भेटलेत. चांगलं आहे चांगलं आहे. अरे तुम्ही दाखवायचं ना, दाखवा दाखवा का. हा
शांत बसला होता बघितलास ना कसा. पप्पा
बघू शकता मित्र, ह्याच भागामध्ये तीन ते चार मासे मिळाले. मस्त. आता कसं लाईट वगैरे चांगल्या प्रकारे आलेली आहे, त्यामुळे एकदम मासे क्लिअर दिसत आहेत. बघू शकता इकडे आहे चिंतामणी, इकडे आहे तन्मय आणि बाजूचे काका आहेत. आता आमची टीम देखील वाढलेली आहे, त्यामुळे सोपं झालं जरा मासे पकडायला.
गवताच्या खाली ते पा मासे लपतात, त्यामुळे एकदम निरखून बघायला लागतात. ते बघा, आता बघतोय ना निरखून अशा प्रकारे. मित्रांनो, तुम्हाला आता मळ्याचा मासा दाखवतो एकदम जवळून. छोटा आहे त्यामुळे आम्ही त्याला पकडत नाहीये, पण जवळून कसा दिसतो ना त्या तुम्ही तुम्हाला दाखवतो. आणि शेतामध्ये कसा बसतो ना मासा ते तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, तर अशा प्रकारेच मासा बसतो आणि आपल्याला त्यामुळे असं ना रापून बघावं लागतं की मासा कुठे आहे तो. शांत अगदी मित्रांनो पा मासा आहे ना तो बसून राहतो त्या शेतामध्ये. मित्रांनो, माशाची साईज बघू शकता. हा आहे माळा मासा आणि साईज बघा, बाबा खतरनाक. हे बघा साईज बघताय ना मित्रांनो, जबरदस्त. म्हणजे एवढा मोठा मळ्याचा मासा मित्रांनो तुम्ही कुठे बघितलात का? हा बघा, दाखवतो तुम्हाला परत एकदा.
तिकडून तिकडे बघायला सांगतो, उगाच नाही इकडे इकडे ते मोठं पाणी आलं ना.
बेडूक बघू शकता मित्रांनो, केवढा बेडूक आहे बघा बाबा. आणि हा पांढरा खेकडा. मजा आहे, मजा आहे. आपली माणसं तिकडे पुढे आहेत, बघूया चला काळो. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असालच, जेवढे काय मासे आपल्याला पाहायला मिळाले तेवढे मी तुम्हाला दाखवण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केला आहे. आणि पाऊस भयानक वाढलाय आता, बघू थोड्या वेळानंतर पुन्हा जर जायचा योग आला मध्यरात्री वगैरे तर पुन्हा आपण ह्याच व्हिडिओमध्ये ॲड करेन मी ते फुटेज देखील. पण एकंदरीत आजची ही व्हिडिओ मित्रांनो मी इथेच थांबवतोय. तुम्हाला हे पावसातले थंडीच्या मळ्याच्या माशाची व्हिडिओ कशी वाटली ना ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.